Hingoli नगरपरिषद नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक 4 मधून शिंदे शिवसेनेचे अनिल नैनवाणी मैदानात. कळमनुरी शिवसेना आमदार संतोष बांगर यांच्या उपस्थिती उमेदवारी अर्ज केला दाखल. हिंगोली नगरपरिषद निवडणुकीसाठी शिंदे शिवसेनेचे अनिल नैनवाणी यांनी प्रभाग क्रमांक 4 मधून हिंगोली नगरपरिषद निवडणूक लढविण्याची जोरदार तयारी केली आहे. त्यांनी आमदार संतोष बांगर यांच्या उपस्थितीत प्रभाग क्रमांक 4 मधून नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अनिल नैनवाणी हे अनेक वर्षांपासून राजकारणात असल्याने त्यांची शहरात मोठी ओळख आहे. त्यांनी हिंगोली नगरपरिषद नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक 4 मधून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
शहरात जे कामं विकासाचे प्रलंबित आहेत, आमदार संतोषदादा बांगर व आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार श्रीरामदादा बांगर यांच्या मार्फत जे कामं जास्तीत जास्त करून घ्यायचे, हिंगोली शहराचा विकास करायचा, हेच आमचं ध्येय आहे.
उमेदवार सोडून सगळ्यांनी बाहेर जा.
काय म्हटले अधिकार बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी असं संविधानात अधिकार दिला आहे की सगळे जे आहेत सगळ्यांना उभं राहण्याचा, मत करण्याचा अधिकार आहे. म्हणून शेवटी असं कोणी म्हणू शकत नाही की यांना अधिकार नाही, त्यांना अधिकार नाही.
सर्व उमेदवारांना सूचना आहे,
हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांना अधिकार दिलेला आहे.
आता शक्य नाही आता या वेळेला.
दादांनी आपल्या सर्वांवर विश्वास
34चे 34 नगरसेवक आणण्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करू. त्यांना खांद्याला खांद्या लावून आम्ही पूर्ण त्यांच्या सोबत राहू आणि पुढं हिंगोली शहराचा जे जास्तीत जास्त विकास होईल त्याच्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करू. हिंगोली शहरात ट्रॅफिकची इतकी मोठी प्रॉब्लेम आहे, कुठं सिग्नलचे प्रॉब्लेम आहे.